नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचे तुरीचे भाव आपण बघणार आहोत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये किती भाव तुरीला मिळत आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला संपूर्ण बघा. बघा, पैठणमध्ये 6000 रुपये, भोकरमध्ये 6000 रुपये, हिंगोलीमध्ये 6000 रुपये, मुरुममध्ये 6400, लातूरमध्ये 6000 रुपये, अकोल्यामध्ये 6000 रुपये, अमरावतीमध्ये 6000 रुपये, 6600 रुपये, धुळेमध्ये 4000, मालेगावमध्ये 4200, चिखलीमध्ये 6500 रुपये तुरीला भाव मिळत आहे. नागपूरमध्ये 6400 रुपये, अमळनेरमध्ये 5600 रुपये, मूर्तिजापूरमध्ये 6300 रुपये, सावनेरमध्ये 6000 रुपये, जामखेडमध्ये 6800 रुपये, अंबडमध्ये 5400 रुपये, परतूरमध्ये 6400 रुपये, गंगाखेडमध्ये 6400, मेहकरमध्ये 5800, औसत शहादीमध्ये 6200, चांदुरलीमध्ये 6300, नंदुरबारमध्ये 6000 रुपये, सिद्धीमध्ये 6000, नांदुऱ्यामध्ये 6000, दुधनीमध्ये 5000, उमरखेडमध्ये 5500, वैजापूरमध्ये 5400. तुमच्या भागामध्ये किती आहे तुरीला भाव आहे कमेंटमध्ये जरूर कळवा. जालन्यामध्ये 5000, माजलगावमध्ये 6000, जामखेडमध्ये 6400, शेवगावमध्ये 6500, अंबडमध्ये 4900, परतूरमध्ये 6300, देऊळगाव राजामध्ये 5500, औसत शहादीमध्ये 6200, परंडामध्ये 6500. तुमच्या भागामध्ये तुरीला भाव किती आहे ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.